सहनशीलतेच्या पलीकडे झालं एवढंच मी फक्त सांगेन की
मोदीच्या लाटेवर काहीतरी होऊ शकतो. अनंत गीते साहेब जेव्हा आमचे खासदार होते पहिले, तर Maharashtra शिमलेसमध्ये ते यायचे आणि ते जाऊन त्यातमध्ये लोकांचे काहीच कामं नाही ते केली. ते यायचे आणि जिंदलच्या गेस्ट हाऊसला झोपायचे. आणि तटकरे साहेब जे प्रयत्न केलेले आहेत लोकांसाठी, पण ते असफल झालेत, पण ते प्रयत्न ते केलेत.
विकास कामाचं काही झालेलं नाही आहेत. आज आमच्या गावाला 3 महिने जवळजवळ पाणी नाही आहे. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च पाण्याचं काहीच नाही.
नाही, गलिच्छ गलिच्छ राजकारण आहे सगळं.
पहिलं काय 400 रुपयाचा सिलेंडर होता त्या टायमाला हेच स्मृती इराणी ते काय ते रोडावरती बसत होती डोक्यावरती हे घेऊन सिलेंडर घेऊन. आज 1000-1200 रुपये ते हेच सिलेंडरचं झाला तर आज काय बोलत नाही ते.
ना ना, हे सगळं मतलबी आहेत. आम्ही तर शेवटी मेहनत करून आम्हाला जगायला पाहिजे. काय उपयोग आहे त्याचा सांगा तुम्ही. हे राजकारण सगळं हे आहे, बकवास आहे. आपण त्याच्यावर विश्वास नाही ठेवत. हे एक तर mahagai वाढली आहे, सर्व काय वाढलं आहे.
संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. raigad जिल्ह्यात देखील लोकसभा निवडणुकीचे उमेदवार जे आहेत ते घोषित करण्यात आलेले आहेत. आपण जर बघितलं तर महायुतीचे उमेदवार म्हणून सुनील तटकरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे, तर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनंत गीते, जे माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार म्हणून सलग 6 वेळा राहिलेले आहेत, त्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि लोकसभा निवडणूक जी आहे raigadमध्ये ती अटीतटीची होणार आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं धैर्यशील पाटील यांना उमेदवारी देण्याचं त्या ठिकाणी मनसुबे रचले होते, ते मनसुबे धुळीस मिळालेले आहेत असं म्हणता येईल, कारण सुनील तटकरे हे आता जादूगार ठरलेले आहेत. raigadमधल्या जनतेच्या मनामध्ये काय आहे, raigadचे खासदार म्हणून सुनील तटकरेंनी विकास केला आहे का, नेमकी विकास गंगा raigadमध्ये आलेली आहे का, लोकांच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत, विद्यार्थ्याच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत, आपण ऑन the spot max Maharashtraवर जनतेच्या भूमिका आणि प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपण रोहा ST स्थानकामध्ये आहोत. या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काका, काय नाव तुमचं?
सतीश कुलकर्णी, रोहा.
काय सांगाल तुम्ही, इथं खूप दिवसापासून इथं तुमचा हा स्टॉल, पेपर स्टॉल आहे, अनेक लोकांशी तुमचं रोज बोलणं चालणं असतं. raigadच्या विकासाबाबत काय सांगाल? raigadमध्ये विकास कामं होत आहेत काका?
विकास कामाबद्दल बोलण्या एवढा मी मोठा नाही. मला स्वतःला जर बोलायचंच म्हटलं तर रोह्याचा च्या लोकांसाठी जे हॉस्पिटल वगैरे आहे त्या हॉस्पिटलसाठी कोणी बघत नाही. मात्र जिथे कुठे त्यांना मलिदा हवा असतो किंवा त्यांना काही तिथे मिळतं ते त्यांच्यासाठी काम करतात. लोकांची जी कामं आहेत ती लोकांसाठी कामं करावी आणि लोकांचा विकास करावा ही आमची मतदारांची अपेक्षा असते. कितपत ती पुरी होते ती बघू, ऐका लोकांच्या तोंडातून.
आता सध्या मोदी जे म्हणतायत 400 पार वगैरे, तर ते 400 पार होण्यासाठी तशी तयारी देखील होते. देशामधले प्रश्न सुटलेत का? बेरोजगारी, mahagai याच्याविषयी काय सांगाल काका, तुम्ही अनुभवी आहात.
सांगायचं प्रत्यक्ष म्हटलं तर प्रत्येक वेळी आत्ता इवन मुख्यमंत्री श्रीयुत शिंदे यांनी स्वतःच्या ठाण्यामध्ये सुद्धा रोजगार मेळावा घेतला होता आणि तिथे हजारो मुलं मुली तिथे येतात. अजितदादा उपमुख्यमंत्री यांनी रोजगार मेळावा त्यांच्या गावात घेतला, त्यांना स्वतःला हे प्रत्यक्ष दिसतंय. तेव्हा लोकांनी, मी फार साधा माणूस आहे, तेव्हा मी सांगण्यापेक्षा हे प्रत्यक्ष चित्र पाहून आपण ही रोजगारी, मुलांचे प्रश्न, लोकांचे प्रश्न हे आपण पाहावे आणि त्यावर बोलावं. मी काय बोलणार याच्यावर? गरीब माझं खूप म्हणजे सहनशीलतेच्या पलीकडे झालं, एवढंच मी फक्त सांगेन की सून याच्यात पूर्णपणे म्हणजे गुरफटलेपेक्षा वाट बघतात, पण त्यांना नोकरीधंदा त्यांच्या हाताला काम मिळत नाही.
बाबा, काय नाव तुमचं?
माझ मी नाही काय मला नाहीच बोलायचं.
नाव सांगा नाव. दादा, काय सांगाल, काय नाव तुमचं?
मंगेश देवराम लाड.
रायगडचे खासदार कोण आहेत माहीत आहेत?
सुनील तटकरे.
सुनील तटकरे आहेत. आता पुन्हा एकदा सुनील तटकरे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. काय वाटतं हे सगळं राजकारण, ज्या पद्धतीनं शिंदे गट आहे, आता नव्यानं या ठिकाणी उद्धव ठाकरेंचा गट आहे, सगळे जे गट पडलेत, शरद पवार गट आहे, अशा पद्धतीनं त्यात भाजप आहे, काही जण भाजपला जाऊन मिळालेत. कसं बघता हे राजकारण सगळं कसं चाललंय आता सध्या, आवडतंय तुम्हाला?
राजकारण सध्या काय माहिती आहे काय, राजकारण आता एकदम हे झालेलं आहे. मोदीच्या लाटेवर काहीतरी होऊ शकतो आणि तटकरेने जे कामं केलेली आहेत, म्हणजे सर्वसामान्य लोकांची जी कामं केलेली आहेत त्याच्या पेसवर जर तटकरे आले तर, नाहीतर
आनंद गीते शिवसेनेचे आता उभे आहेत. आता आनंद गीते आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये टक्कर होणार आहे. तर कशा पद्धतीनं आता जनतेच्या मनामध्ये काय आहे आता साधारण, म्हणजे कसं वाटतं की ही निवडणूक कशी होईल, एकतर्फी होईल?
आता ही निवडणूक आहे ना, आनंद गीते साहेब जेव्हा आमचे खासदार होते पहिले, तर Maharashtra शिमलेसमध्ये ते यायचे आणि ते जाऊन त्यातमध्ये लोकांचे काहीच कामं नाही ते केली. जनतेचे आम्ही आता तिथलेच, आम्ही तिथले स्थानिक आहोत, त्या Maharashtra शिमलेसमधले स्थानिक आहोत, पण जनतेला काहीच त्याही प्रतिसाद दिलेला नाही. ते यायचे आणि जिंदलच्या गेस्ट हाऊसला झोपायचे. आणि तटकरे साहेबांनी जे प्रयत्न केलेले आहेत लोकांसाठी, पण ते असफल झालेत, पण ते प्रयत्न ते केलेत, बस एवढंच.
अजून काही लोक आहेत. काका, तुम्ही कुठले
मी गोसाळाचा वैद्य गोसाळा,
कुठले तुम्ही? घोसाळा, म्हणजे रायगडमध्ये.
रायगडमधले.
हां, रायगडचे खासदार माहीत आहेत कोण आहेत?
हा सुनील तटकरे बोला.
सुनील तटकरे आहेत. रायगडमध्ये ज्या पद्धतीनं लोकसभा असेल किंवा विधानसभेचे जे काही खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांच्याकडून विकास कामं झालीत का, काय वाटतंय?
विकास कामाचं काही झालेलं नाही आहेत. आज आमच्या गावाला 3 महिने जवळजवळ पाणी नाही आहे. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च पाण्याचं काहीच नाही. फक्त शेका पक्षाने बोरिंग लावल्या म्हणून आम्ही पाणी पितो आहे, म्हणजे बोरिंगचं. पण जे आमच्या घरामध्ये येत होतं की नाही, शेका पक्षानेच लावल्या त्या, तर बिलकुल नाही. या 3 महिन्यात पाणी आहे आम्हाला.
म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे सगळे उन्हाळ्याचे, कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत. धरणं आपल्या इथं आहेत तरी देखील त्याचं नियोजन नसल्यामुळं पाणी नाही. पाणी कोणी दिलं तुम्हाला मग? कोणत्या गावाला?
शेका पक्षाने दिलं आम्हाला पाणी, पहिलं बोरिंगने दिलं आणि त्याच्यानंतर विहीर खोदून पाणी ते लिफ्ट केलं आमच्या गावामध्ये, ते नळाने येत होतं. पण हल्ली परिस्थिती अशी आहे, पाणी हे आमच्याकडे ठिपका पण नाही आहे.
आरोग्याच्या सेवा सुविधा आहेत
आरोग्याचं काय आहे, पंचायत काय करणार आहे तिथे येणार, पण जागेवरती कुठे कोण आहे? जागेवरती कोणी नाही आहे, जागेवरती कोणी नाही आहे. डिलिव्हरीसाठी रोहाला यायला लागते, नाही तर अलिबाग जायला लागते.
जागेवर हॉस्पिटल वगैरे?
जागेवर हॉस्पिटल नाही, हॉस्पिटल आहे जागेवरती, त्यांचे वर्कर कोण नाही आहेत. आले तरी येणार, प्रेझेंटी लावणार आणि निघून जाणार.
नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतोय. आपण बघूयात, महिला मंडळ देखील या ठिकाणी आहेत, काही बोलतायत का त्या? आई, काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव
<laughs> काय सुवर्णा
नाव सांगा, नाव सांगा. आपल्या कुठं राहता तुम्ही?
तामणशेत.
तामनशेत.
हां,
आपला आमदार कोण आहे मतदारसंघाचा माहिती आहे का? रोहा, सुधागड आमदार माहिती आहे?
काय शेतकऱ्यांना काय आणा माहिती.
आमदार
<laughs>
शेतकरी, शेतकऱ्यांना काय सुविधा देतंय का सरकार? शेतकऱ्यांना सुविधा देतंय?
मला नाही काय समजत माणूस.
आई, तुमचं काय नाव?
नाही, मला नाही माहिती.
अजून काही नागरिक आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करूया. विद्यार्थिनी आहेत. ताई, तुझं नाव काय? <laughs> या ठिकाणी विद्यार्थिनी आहेत, महिला मंडळ आहेत. आई, तुमचं नाव काय? नाव सांगा.
ललिता.
कुठं राहता तुम्ही?
आम्ही सवाना.
राहायला कुठे आहात? मी काय म्हणतोय, तुम्हाला आमदार खासदार कोण माहिती आहे काय?
नाही.
कोणच माहित नाही.
नाही.
कुठल्या तालुक्यात राहता?
रोहा.
रोहामध्ये राहता. खासदार कोण आहेत माहिती आहे?
नाही.
काही लोकांना खासदार देखील या ठिकाणचे माहिती नाही. आपण अजून काही लोकांशी या ठिकाणी बोलणार आहोत. ताई, काय नाव तुमचं? स्थानिक कुठे राहता?
नवीन आहोत इथं आम्ही.
कुठे राहता?
आम्ही रत्नागिरीचे आहेत.
रत्नागिरीच्या. रत्नागिरीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंची खूप भक्कम आहे. मुंबईमध्ये आहात. काय एकूणच आता देशामध्ये जे वातावरण आहे, 400 पार मोदी म्हणतायत, कसं बघता सगळे राजकारणाकडं? वेगवेगळे पक्ष इकडे झालेत. तरुण जो आहे ना, तरुण, हां, तरुण जे आहेत, तरुणांना रोजगार, नोकरी आहे. तुम्हाला नोकरी आहे?
हो, आहे ना.
तरुणांना बेरोजगार सुशिक्षित खूप आहेत देशामध्ये, तो बेरोजगारी जाते असं वाटतंय तुम्हाला?
तशी तशी तर अजून दिसून येत नाही, तशी अजून दिसून तर येत नाही आहे काय.
तरुणांनी बोललं पाहिजे. Mahagai वगैरे त्याच्याविषयी काय म्हणणं आहे?
Mahagai तर आहेच आहे अजून.
तरुणांनी बोललं पाहिजे. तरुण जर बोलले नाही, मुके झाले तर मग ते भवितव्य ह्या देशाचं जे आहे ना ते तरुण ठरवतात. तरुणांच्या हातामध्ये आहे, युवा शक्ती मोठी आहे. कसं हे राजकारण जे आता चाललंय ते आवडतंय तुम्हाला सगळं?
नाही, गलिच्छ गलिच्छ राजकारण आहे तुझं.
पूर्वी जे 20-25 वर्षापूर्वी राजकारण होतं, पक्ष होते, धोरणं होते, आता तसं राहिलंय का?
नाही, तसंतलं काहीच नाही आता.
ज्या पद्धतीनं धार्मिक तेढ होते, समाजासमाजात, धर्माधर्मामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यावर तेढ होते आणि त्याच्यावर राजकारणी पोळी भाजतात असं वाटतंय.
हो, वाटतं ना तसं.
हे गटतट जे आहेत, सगळे गटतट जे पडलेले आहेत त्याच्यामध्ये विकास मागं पडतोय का?
विकास तर मागं आहे, भरपूरच मागे आहे.
बेरोजगारी वगैरे काही प्रश्न मार्गी लागतात?
अजून तरी असं दिसून तर येत नाही समोर काही.
तुम्ही मोकळेपणाने बोला.
मोकळेपणानेच सांगतो तुम्हाला जे आहे ते, पण सध्या एवढंच माझ्याकडून, बाकी काय नाही. Thank you.
आपण बघतोय की या ठिकाणी jantechajahirnama याच्यामध्ये आपण MaxMaharashtra काही दुकानदार आहेत ते काही मनमोकळेपणाने बोलतात का, आपण या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. दादा, काय नाव तुमचं?
इब्राहिम शेख.
दादा, जे आता सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये जे राजकारण चाललंय, विकासाचा मुद्दा असेल किंवा धर्माचा मुद्दा असेल, हे सगळे पुढे येतात, पण खरंच विकास होतोय का?
काय विकास विकास काय होत नाही. धंदे पाणी सगळं ठप झालेले आहेत. माझ्या दुकानामध्ये सगळं माल भरून राहतो. हे बघा कंडिशन बघा काय आज काय माझ्या दुकानामध्ये माल नाही. काय बोलतात हेच नाही ना, धंदे पाणीच नाही काय माझ्या दुकानामध्ये नाही बोलतो असं माल फुल भरून असतं नेहमीच. आता जेव्हापासून सगळ्या परिणाम झाले साहेब.
सगळ्याच गोष्टींवर परिणाम झालाय. पण हे राजकारणी जे म्हणतात की आम्ही विकास करतोय, आम्हाला मत द्या, आम्हीच इथं पूर्ण कायापालट करू, कोकणचा कॅलिफोर्निया करू, गेली 40-50 वर्ष बोललं जाते, पण झालंय का कॅलिफोर्निया?
काय नाही झालं साहेब, काय नाही झाला.
सध्या काय वाटतंय, असे जनतेचे प्रश्न कुठले कुठले प्रलंबित आहेत? रस्ता असेल, पाणी असेल,
बेरोजगारी आहे जास्त, mahagai वाढलेली आहे. पहिलं काय 400 रुपयाचा सिलेंडर होता त्या टायमाला हेच स्मृती इराणी ते काय ते रोडावरती बसत होती डोक्यावरती हे घेऊन सिलेंडर घेऊन. आज 1000-1200 रुपये ते हेच सिलेंडरचं झाला तर आज काय बोलत नाही ते. काय ह्यांची खाली राजनीती काय हिंदू मुस्लिम मस्जिद मंदिर हिंदुस्थान पाकिस्तान हेच झालेली आहे.
विकासाचा मुद्दा मागे पडला.
विकासाचा मुद्दा महागी पडलेला आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. लोकांना काय माहिती काय आपला रोजगार भेटत नाही. एवढं शिकून बिकून इथे माणसं माझ्यापाशी येते ते पोरं काय बेरोजगार आहेत बिचारे, काय करणार.
रायगडची निवडणूक जी आहे ती आता अनंत गीते आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये होईल, कारण भाजपचे धैर्यशील पाटील यांना तिकीट मिळालेलं नाही. कसं बघता रायगडच्या निवडणुकीकडे?
रायगडच्या निवडणुकीतून काय आता काय काही ना काही बदलाव झाला पाहिजे,
बदल झाला पाहिजे.
बदल झाला पाहिजे.
रायगडच्या निवडणुकीमध्ये बदल झाला पाहिजे अशी अपेक्षा आहे. काका, तुमचं काय नाव?
माझं नाव सुरेश भोईर.
कुठे राहता तुम्ही?
मी चनेरा.
चनेऱ्यामध्ये राहता. सध्या आता निवडणुका जवळ आल्या, त्याच्यावर मी तुम्हाला प्रश्न विचारतो की काय कसं वाटतं हे वातावरण? पक्षामध्ये फूट फूट पडलेली आहे राष्ट्रवादी शिवसेनेत.
काय नाही तर सगळे शिवसेना ना हे सगळं मतलबी आहेत. आम्ही तर शेवटी मेहनत करून आम्हाला जगायला पाहिजे. काय उपयोग आहे त्याचा सांगा तुम्ही.
कष्ट काबार केल्याशिवाय काय भेटतं आहे काय? हे राजकारण सगळं हे आहे, बकवास आहे. आपण त्याच्यावर विश्वास नाही ठेवत. हे एक तर mahagai वाढले आहे, सर्व काय वाढलं आहे, काय वेळेवर काय सुविधा नाही कसली, काय फायदा नाही त्याचा.
मग केंद्रातून आणि राज्यातून कोट्यावधीचा निधी येतो असं म्हणतात, मग तो निधी जातो कुठं जर वर्षानुवर्ष काय सुविधा नाही होत?
कसली सुविधा आहे? कोणच्या तो हे एवढे पैसे टाकलं आणि तेवढे पैसे खात्यानं टाकलं, काय नाही हो, येत नाही सगळे. बँके बिंकेत कुठले पैसे येतात? सातबाऱ्यावर ह्याच्यावर त्याच्यावर पैसे कसले येतात? काय नाही येत. चुकीचं आहे हो सगळा हे सगळे.
रायगडमध्ये आपण बघतो की पाण्याचा प्रश्न आहे किंवा सर्व जे काही म्हणजे ज्या सुविधा किंवा आरोग्य सुविधा, शिक्षणाच्या सुविधा आदिवासी वाड्यापाड्यात पोहोचल्यात.
नाही, हे सगळे निवडून येतील तात्पुरतं, नंतर मग आपल्याकडे दुर्लक्ष करतील. निवडणुकीपुरतं आपल्याला हो हो करतील, काय उपयोग नाही त्याचा, काय फायदा नाही. लोकांना फक्त आश्वासन देतात, बाकी काय करतात?
जनतेला फक्त आश्वासनं दिली जातात, परंतु लोकांना आश्वासनं देऊन या ठिकाणी नेते मंडळी जी आहे ती दिशाभूल करतात. अशा पद्धतीच्या देखील संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. विकास कामांविषयी काही नागरिक जे आहेत ते उघडपणे या ठिकाणी बोलतात, तर काही नागरिक जे आहेत ते बोलण्यासाठी कुचरत देखील आहेत. आई, काय नाव तुमचं?
हां, सुलोचना उमाजी पाडेकर.
कुठल्या गावच्या राहणाऱ्या?
गवलवाडी.
रोहामध्येच काय?
वाली.
रायगडचे खासदार कोण आहेत माहीत आहे?
नाही, नाही माहिती.
खासदार माहीत नाही. आमदार कोण आहेत आपले रोहा आणि सुधागड पेण मतदारसंघाचे आमदार माहीत आहेत?
ते पण नाही माहीत.
आता नव्याने निवडणुका आलेल्या आहेत, बरोबर? आता सुनील तटकरे आणि अनंत गीते शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे सुनील तटकरे अजित पवार गटाचे हे आता निवडणुकीला उभे राहणार आहेत. मग तुम्ही मतदानाचा तुम्हाला हक्क आहे, अधिकार आहे, मग जी काही विकास कामं वगैरे झालीत कशा पद्धतीनं मतदान करणार आहात तुम्ही? का आता तुम्हाला आमदार खासदारच माहीत नाही तर कसं वाटतंय?
हां. हां, तेच आदितीताई.
त्यांना ओळखता?
हां.
आदितीताईंना ओळखता? खासदार कोण माहीत नाही?
हां, तिचाच भाव ना.
खासदार सुनील तटकरे त्यांचे आदितींचे पप्पा.
हां, वडील. हां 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 हां.
आमदार कोण माहीत आहे?
भाऊ ना, आदित्यताईंचा भाऊ ना.
हां, ते आमदार आहेत, ते आमदार आहेत, पण पेण सुधागड रोहाचे कोण माहीत आहे?
ते नाही माहिती, ते नाही माहिती.
विकास कामं होतात का? विकास कामं,
नाही, विकास कामं पण नाही होत.
शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतात?
नाही, नाही सुटत.
नाही सुटत. ओके, अजून काही नागरिकांशी आपण या ठिकाणी बातचीत मॅक्स महाराष्ट्रावर करणार आहोत. दादा, काय नाव तुमचं? नाव सांग.
हाँ, मैं तो इधर का ही नहीं।
हाँ ठीक है, तो भी बताइए. नहीं, जानकारी नहीं. अभी जो महंगाई है, बेरोजगारी है, उसके ऊपर क्या बोलेंगे? खुला खुला बोलिए, क्या कैसी है सिचुएशन?
मैं तो कुछ बोल नहीं सकता, आप जाके बाजू में पूछ लो।
बाजू में पूछ लो.
तुमचं काय नाव काका?
नाही, आम्ही तर मुंबईच आहे. <laughs> आम्ही इकडचं नाही.
काही नागरिक जे आहेत ते बोलण्यासाठी देखील या ठिकाणी घाबरत आहेत. इतर ठिकाणी मुंबईमध्ये किंवा इतर राज्यभरामध्ये नागरिक खुलेआम बोलतात, परंतु रायगडमध्ये नागरिक जे आहेत ते बोलताना या ठिकाणी कचरताना या ठिकाणी दिसत आहेत. आजी, काय नाव तुमचं?
माझं
नाव सांगा, नाव.
रुक्मिणी किसन बैकर.
कुठे राहता तुम्ही?
विरजोली, विरजोली.
हा, रोहा तालुक्यातच ना? बरं, खासदार कोण आहेत रायगडचे माहिती आहेत?
नाही,
खासदार नाही माहीत. रोहा पेण सुधागड मतदारसंघाचे आमदार माहिती आहेत?
ते पण नाही माहिती,
मग त्यांनी विकास कामं काय केलेली माहिती आहेत काय?
ते पण नाही मला माहिती.
काय नाही माहीत.
नाही,
पाणी वगैरे आहे काय प्यायला गावी?
पाणी आहे, थोडं थोडं पाणी आहे.
थोडा थोडा येतो.
हां, कुठं थोर पाणी आहे कुठं? हा थोडा का ते पिया, हा बघा पियाला एवढा एवढा पाणी. हां हां.
बरं, तुमचं काय नाव?
हां, माझं नाव इकडे काय बघा, हां हां, भाऊ धुमाळ आहे ना, ओळखलं ना?
इकडे इकडे बघा, इकडे. तुमचं काय नाव? या.
मग आता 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 बघा, हां, भाऊ धुमाळ, मी मुंबईला राहतो.
बरं, तुम्ही सांगा, काय तुमचं नाव?
काय पाहिजे काय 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 पाहिजे खबर?
आता सध्या mahagai, बेरोजगारी ह्याच्यावर काय आता कशी परिस्थिती आहे देशाची?
मी मुंबईला राहतो. मला
नाही, मुंबई राहू द्या, आपल्याला देशाचं बोलायचं.
देशाचं नाही, माझ्या मुंबईचं काय, माझ्यासाठी बघायचं. आपल्या Maharashtra त होते काय?
काय नाही होत.
काय नाही होत.
मग आता हे एवढे गटतट वगैरे सगळे पडले तर विकास करतील ना?
ते करतात ते फक्त विकास करणार, आपलं पोट भरणार, बाकी तुम्हाला तुमचा हे धंदा लावणार.
हो ना. काय विकास आता एवढे पक्ष झालेत तर विकास होईल काय?
एक नंबर होणार ना, 100% नाही होणार, माझ्या गॅरंटी नाही मला.
नाही होणार विकास.
आणि कोण माझ्या ह्या प्रश्नाला उत्तर द्यायचं असेल तर सांगा, त्या पोरांना विचारा, गॅरंटी हा विकास होईल आपली.
काही विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थी, विद्यार्थ्यांशी आपण बातचीत करू. हे काय नाव तुझं?
सुजल जाधव.
हा,
सुजल जाधव.
बरं, काय वाटतंय तुला mahagai, बेरोजगारी ह्याच्याबद्दल काय वाटतंय तुला? कसं स्वस्त आहेत का सगळं धान्य किंवा भाज्या स्वस्त आहेत?
काय माहिती, काय माहिती.
हा, कितवीला आहे?
11वी.
11वीला आहेस. भाज्या बाजारामध्ये काय स्वस्त आहेत की महाग आहेत माहीत नाही तुला?
महाग आहेत, महाग आहेत.
हा हां, मग आता जे बेरोजगारी आहेत, एवढ्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये आता काय नोकरी धंदा आहे का चांगला?
नाही.
तरुणांनी, विद्यार्थ्यांनी बोलायला पाहिजे ना, घाबरता कशाला? काय नाव तुझं?
सूरज जाधव. सूरज जाधव.
जाधव, सूरज जाधव. सूरज, मला सांग, आता सध्या तुला मतदानाचा अधिकार आहे नाही ना?
नाही.
बरं, आता सध्या mahagai असेल, बेरोजगारी असेल किंवा महिलांचे प्रश्न आहेत देशातले, काय ऐकतोस, वाचतोस का काय?
वाचतो, ऐकतो, काय ना असं समजत नाही.
काका, काय नाव तुमचं?
पांडुरंग नाकती,
कुठे राहिलात?
भालगाव.
आता आपल्या raigad जिल्ह्यामध्ये पाणी असेल, आरोग्य असेल किंवा शिक्षण असेल, याच्या सेवा सुविधा, रस्ते वगैरे आहेत भरपूर चांगल्या पद्धतीने?
नाही, सुविधा काहीच नाही.
सुविधा नाही. कसं बघता याच्याकडे सगळ्याकडे? काय झालं पाहिजे बदल?
बदल चांगला झाला पाहिजे.